आज 20 वर्षानंतर माझी जेलमधून सुटका झाली होती, कारण की माझ्यावर 2 लोकांचा खून केल्याचा आरोप होता आणि त्याची शिक्षा म्हणून मला 20 वर्षांची जेल झाली होती आणि मला 20 वर्ष जेलमध्येच राहावं लागलं. मी जेलमधून बाहेर निघालो तेव्हा माझा भाऊ समोर माझी वाट पाहत होता. मी त्याला मिठी मारून खूप रडलो. भावाने मला घरी यायला सांगितलं तेव्हा मी त्याला म्हणालो की मला पहिले त्या बागेत जायचं आहे, जी बाग आईला खूप आवडायची, जिथे ती नेहमी जायची. तिने तिथे एक आंब्याचं झाड लावलं होतं आणि बोलायची, जरी मी या जगातून गेले तरी ही माझी आठवण तुमच्या जवळ असेल, याच्या सावलीत बसाल तेव्हा तुम्हाला तुम्ही माझ्या पदराखाली आहात असंच वाटत राहील. त्या बागेत जायचं कारण हेच होतं की माझ्या या दुःखामुळेच ती या जगातून निघून गेली होती. माझा भाऊ मला त्या बागेत घेऊन गेला. जेव्हा माझ्या भावाने मला घरी यायला सांगितलं तेव्हा मी म्हणालो की तू घरी जा, मी संध्याकाळपर्यंत घरी येईन. माझा भाऊ मला एकट्याला सोडून निघून गेला होता. मी त्या आंब्याच्या झाडाजवळ बसूनच राहिलो होतो. माझ्या डोळ्यांच्या समोर ते दृश्य येऊ लागलं जेव्हा मला पोलीस पकडून व्हॅनमध्ये बसवत होते आणि माझी आई माझ्या मागे मागे धावत होती. ती विनवण्या करत होती की माझ्या मुलाला सोडून द्या, त्याने काहीच केलं नाही. परंतु त्यांनी कुणाचंच ऐकलं नाही. माझी आई माझ्यासाठी रडत राहिली, तडफडत राहिली. तिने सर्वांसमोर हात जोडले होते, परंतु ती मला जेलमध्ये जाण्यापासून वाचवू शकली नव्हती. 1 वर्षापर्यंत माझी आई मला जेलमध्ये भेटायला यायची. ती जेव्हा कधी मला भेटायला यायची, मला आशीर्वाद द्यायची, माझी दृष्ट काढायची. तेव्हा मी हसायचो आणि बोलायचो, आई तुझा लाडका तर पूर्ण आयुष्यभरासाठी जेलमध्येच राहणार आहे, त्यामुळे आता दृष्ट काढून काय करणार आहेस? तेव्हा आई अगदी ओक्साबोक्शी रडायची. ती बोलायची की मी तुला असं जेलमध्ये राहू देणार नाही, तुला इथून बाहेर काढेनच. माझी केस कोर्टात चालू होती. आईने माझ्या सुटकेसाठी खूप महागडा वकील केला होता. तिने तिचे सर्व सोन्याचे दागिने देखील विकले होते. 1 वर्ष ती केस कोर्टात चालू राहिली आणि मग निकालाचा दिवस आला. माझ्या घरातले खूप खुश होते. आई बोलू लागली, सौरभ, तू ज्या दिवशी जेलमधून बाहेर येशील मी तर तुझी वरातच घेऊन जाईन. तेव्हा मी फक्त हसायचो. कोर्टाने निर्णय दिला होता आणि मला 20 वर्षांची शिक्षा दिली होती. आईने जेव्हा निर्णय ऐकला तेव्हा तिने तिच्या कानांवर हातच ठेवले. ती हुंदके दे जोरजोरात रडू लागली. ती बोलू लागली, असं नाही होऊ शकत, माझा मुलगा निर्दोष आहे, त्याच्यावर खोटा आरोप लावला गेला आहे, देवासाठी माझ्या मुलाला सोडा. आई हे असंच जोरात रडत ओरडत त्या कोर्टामध्ये चक्कर येऊन खाली पडली होती. मी धावतच आईजवळ जाणार होतो, परंतु पोलिसांनी माझी हातकडी जोरात पकडून ठेवली. आईला दवाखान्यात नेलं गेलं. मला तिची काहीच बातमी मिळाली नव्हती. मला माझ्या जगण्याशी आणि मरण्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. मी तर माझ्या आईसाठी खूपच टेन्शनमध्ये होतो. समजत नव्हतं की आता काय होणार. माझी इच्छा होती की कोणीतरी माझ्याजवळ येऊन मला माझ्या आईबद्दल सांगावं.
मी पोलिसांना देखील आईबद्दल विचारलं आणि तेव्हा मला समजलं की माझ्या आईचा मृत्यू झाला आहे. तिला हार्ट अटॅक आला होता. संध्याकाळी 5 वाजता माझ्या आईवर अंत्यसंस्कार होणार होते. माझ्या भावाने पोलिसांना विनंती केली होती की मला अंत्यसंस्कारात येण्याची परवानगी द्यावी, परंतु मला माहीत नाही मला परवानगी का दिली गेली नाही. माझ्या आईवर अंत्यसंस्कार केले गेले, परंतु मी तिला खांदा द्यायला देखील जाऊ शकलो नाही. त्या दिवशी मी स्वतःलाच वचन दिलं होतं की मी आईच्या खुन्याचा बदला नक्कीच घेईन आणि तेव्हापासून मी हा प्रयत्न सुरू केला होता की मला लवकरात लवकर जेलमधून सुटका मिळावी. जेलमधून याच्या आधी तर मला मी लवकर सुटावं असं अजिबात वाटत नव्हतं. मी माझ्या भावाला सांगितलं की तू माझ्यासाठी प्रयत्न कर की माझी ही शिक्षा माफ व्हावी. माझ्या लहान भावाने खूप प्रयत्न केले, परंतु माझ्या शिक्षेमध्ये काहीच कमी झाली नाही आणि त्यामुळेच आज 20 वर्षानंतर जेव्हा सुटून आलो होतो तेव्हा त्या बागेत गेलो होतो. माझ्या डोळ्यातील अश्रू थांबायचे काही नावच घेत नव्हते. माझी आई तर उगाचच मारली गेली होती. माझं रक्त सळसळत होतं. मी विचार केला की हीच योग्य वेळ आहे, मला माझ्या दुश्मनांकडून बदला घ्यायला पाहिजे. मी लगेच उठलो आणि डोळे पुसून बोलू लागलो, आई, तुला उगाचच मारणाऱ्या लोकांना मी असं अपमानित करेन की ते आयुष्यभर लक्षात ठेवतील. मी उठून उभा राहिलो आणि बागेतून बाहेर निघालो. मी जेलच्या आतमध्ये राहून देखील माझ्या दुश्मनांची अगदी पुरेपूर खबर ठेवली होती. मला माहीत होतं की कोणत्या माणसाने माझी चुगली केली होती आणि कोणामुळे पोलीस मला पकडून घेऊन गेले होते. मला त्या माणसाचं घर देखील माहीत होतं. मी त्याच्या घरापर्यंत पोहोचलो. मी त्याच्या कंपाऊंडवरून उडी मारून माझा आरोपी नवीनच्या घरात दाखल झालो. तिथे अगदी सन्नाटा होता. मी हाच विचार केला होता की मी नवीनला दुसऱ्या जगात पाठवीन. मी पाहिलं तो आणि त्याची बायको अंगावर चादर ओढून झोपले होते, परंतु नवीनचा चेहरा चादरीतून बाहेर निघालेला होता. मी तिथे उभा राहून त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होतो. मला त्याचा खूपच राग येत होता. त्या माणसामुळे माझ्या आयुष्याचे 20 वर्ष फुकट गेले होते आणि माझी आई देखील या जगातून निघून गेली होती. मी माझ्या खिशातून ती सुरी काढली जी नवीनचा काम तमाम करणार होती, परंतु तेवढ्यातच कोणीतरी पुढे जाऊन माझा हात पकडला. मी निरखून पाहिलं तेव्हा ती एक तरुण मुलगी होती. तिने माझ्यापुढे हात जोडले आणि बोलू लागली, माझ्या वडिलांना काहीही करू नका. तुला आमच्या हवेलीतलं जे काही पाहिजे ते घेऊन जाऊ शकतोस. ती मुलगी कदाचित मला चोर समजत होती आणि तेव्हा मी त्या मुलीच्या तोंडावर हात ठेवला. मला एक क्षण देखील लागला नाही हे ठरवण्यामध्ये की मी नवीनला मारणार नाही, तर त्याला जिवंत ठेवून अगदी तडफडून तडफडून त्याच्या मृत्यूची भीक मागताना पाहीन. अगदी त्याचप्रमाणे जसा रोज मी मरत होतो. मी नवीनच्या मुलीला पळवून आणलं आणि माझ्यासोबत घेऊन आलो. माझ्याजवळ देखील एक घर होतं. मी त्या मुलीला एका खोलीमध्ये फेकून दिलं. मी सुडेच्या भावनेमध्ये अगदी आंधळा झालो होतो. मी विचार केला होता की मी त्या मुलीची अब्रू लुटेन आणि मग त्या मुलीला तिच्या बापाच्या समोर फेकून देईन. तेव्हा तो त्याच्या मुलीला पाहिल तेव्हा तो ना जिवंत राहणार आणि नाही मरणार.
ती मुलगी जोरजोरात दरवाजा वाजवत होती आणि बोलत होती की मला या खोलीच्या बाहेर काढा. तर मी बाहेर उभा राहून हाच विचार करत होतो की आता मला काय करायला पाहिजे. मला आता सर्व काही करायला पाहिजे का, की मी देवाला घाबरायला पाहिजे? मी याबद्दलच विचार करत होतो. परंतु त्या दरवाजावरच्या वाढणाऱ्या टकटकने माझं लक्ष तिकडे गेलं आणि मी लगेचच दरवाजा उघडून त्या खोलीत गेलो. मी तर हे पाहून हैराण झालो की ती मुलगी जी थोड्या वेळापूर्वी दरवाजा वाजवत होती, आता तर ती इतक्या थंडीमध्ये थंडगार लादीवर बसून प्रार्थना करत होती. ती तिच्या देवाकडे तिच्या इज्जतीची भीक मागत होती. मला तिच्याकडे पाहून हसू आलं. मी म्हणालो, आता तू हे नाटक करू इच्छितेस का, जेणेकरून मी तुला सोडून देईन? तुझ्या बापाने माझ्यासोबत जे केलं त्याचा बदला मी तुझ्याकडून घेऊ नये म्हणून तू देवाला मध्ये आणतेस. परंतु तू हे मनात पक्क कर की जेव्हा तुझ्या बापाने माझ्यावर दया दाखवली नाही, मग मी तरी कसं तुझ्यावर दया दाखवेन? मी तुझी अशी अवस्था करेन की नवीनच्या पुढच्या 7 पिढ्या लक्षात ठेवतील. तिने माझ्यासमोर हात जोडले आणि बोलू लागली, मला माहीत नाही की माझ्या वडिलांनी तुमच्यासोबत काय केलं आहे. या वेळेला सध्या तरी मी तुमच्याकडे माझ्या इज्जतीची भीक मागत आहे. तुम्ही मला काहीही करू नका, मला इथून जाऊ द्यात. मी नकारार्थी मान हलवली आणि म्हणालो, मी आज माझ्या एक एक दिवसाचा बदला तुझ्याकडून घेईन. मग जेव्हा तुझा बाप तुला पाहिल तेव्हा माझ्या सगळ्या दुःखाचं निवारण होईल. ती बोलू लागली, माझ्या वडिलांनी काय केलं आहे ते तुम्ही जाणो आणि ते जाणोत, याच्यामध्ये माझा काय संबंध, मला सोडून द्या. मी हसू लागलो आणि म्हणालो, अजिबातच नाही. त्यावेळेला माझ्यात एक राक्षस संचार झाला होता. मी म्हणालो, मी जे बोलेन तेच होईल. तेव्हा मी जनावराप्रमाणे त्या मुलीवर तुटून पडलो. परंतु त्यावेळेला माझ्या हृदयाचे अगदी तुकडे तुकडे झाले. जेव्हा आभाळावरून, ही आजपासून 20 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. तो माझ्या लग्नाचा दिवस होता. मी जिच्यावर प्रेम करत होतो ती मला मिळाली होती, कारण की मी दिसायला हँडसम होतो आणि सोबतच चांगल्या घरातला होतो. ती मुलगी देखील मला पसंत करत होती, त्यामुळेच माझ्यासोबतच लग्न करणार होती. परंतु त्या मुलीच्या आत्याचा मुलगा देखील तिला पसंत करत होता आणि तिच्यासोबत लग्न करण्याची त्याला इच्छा होती. जेव्हा त्यांनी श्रद्धाचं स्थळ मागितलं तेव्हा तिच्या वडिलांनी स्वतःच्या बहिणीला स्वतःची मुलगी देण्याबाबत नकार दिला आणि म्हणाले की मी तर माझ्या मुलीचं लग्न आधीच ठरवलं आहे. तेव्हा श्रद्धाच्या आत्याचा मुलगा माझ्याजवळ आला. त्याने मला धमकावण्याचा प्रयत्न केला आणि हे सांगितलं की मी तुला कधीही श्रद्धाला मिळवून देणार नाही. मी म्हणालो, तुला जे करायचे ते कर, श्रद्धा आज देखील माझीच आहे आणि उद्या देखील माझीच राहील. माझ्या लग्नाची तारीख ठरली होती. सगळीकडे पत्रिका वाटल्या गेल्या होत्या. इतकंच काय तर खरेदी देखील झाली होती. मेहंदी, हळद सर्व काही अगदी धूमधडाक्यात झालं होतं. पूर्ण गाव त्यात सामील झालं होतं. सर्व काही खूप चांगलं चाललं होतं. आता पूर्ण रात्र मी फक्त आभाळातील चांदण्या मोजण्यात घालवली होती, कारण की माझ्याकडून आता वाट पाहणं खूपच कठीण झालं होतं. श्रद्धाचं आणि माझं सकाळी लग्न होणार होतं. मला तर वाटत होतं की तो एक दिवस अगदी एक वर्षासारखा आहे.
ठीक आहे, जाऊ दे. सकाळ सकाळीच आमच्या घरामध्ये लग्नाची तयारी सुरू झाली. मी देखील माझा नवऱ्याचा ड्रेस घातला होता. मी खूपच खुश होतो. आम्ही सगळी तयारी केली आणि मग बँडबाजा यांची देखील व्यवस्था केली होती. आमच्याकडे पद्धत होती, नवरा निघाला की हवेत गोळीबार केला जात होता. परंतु त्यावेळेला मी सगळ्यांनाच हवेत गोळीबार करण्यास मनाई केली होती, कारण की मला माहीत आहे की अशा वेळेला या अशा गोष्टींमुळे काहीतरी नक्कीच बिनसत असतं. मला माहीत नव्हतं लग्नाच्या पूर्वी कोणीतरी हवेमध्ये गोळीबार सुरू केला आणि तो गोळीबार केल्यामुळे दोन निरपराध माणसं मेली. मी तर अगदी हैराण झालो. सगळे लोक इकडे तिकडे धावू लागले. खूपच टेन्शनचं वातावरण होतं. माझ्या आईने मला सांगितलं, तू देखील जरा मागे पुढे हो, नाहीतर पोलीस तुला पकडून घेऊन जातील. मी म्हणालो, आई, जर मी कोणाला मारलंच नाही तर पोलीस मला का पकडणार? आई बोलू लागली, तुला माहीत आहे ना, इथला कायदा आंधळा आहे. मी जसं सांगते तू तसंच कर. मी आईचं बोलणं ऐकलं आणि मी देखील गायब झालो होतो. 2 दिवस मी गावापासून लांब राहिलो होतो. मला समजलं की पोलीस मला शोधत फिरत आहे. कोणीतरी माझ्याविरुद्ध FIR दाखल केली होती. मला आईने सांगितलं, काहीही होऊ देत, तू गावात परत येऊ नकोस. जेव्हा हे सगळं शांत होईल, रफादफा होईल, तेव्हा मी तुला बोलावून घेईन. मी आईचं बोलणं ऐकलं. मी गावापासून लांब होतो. शहरातल्या एका मित्राच्या घरी गेलो होतो. माझा मित्र कामावर गेला होता. मी एकटाच घरी होतो. जेव्हा कोणीतरी दारावर टकटक केली, मी बाहेर जाऊन दरवाजा उघडला तर हे पाहून हैराण झालो की माझ्यासमोर तर पोलीस उभे होते. माझं तर हृदय जोरजोरात धडधडू लागलं. परंतु तरी देखील आशा होती की जरी मला पोलिसांनी पकडून नेलं तरी देखील मला सोडून दिलं जाईल, कारण की मी निर्दोष होतो. पोलीस मला त्यांच्यासोबत घेऊन गेले, परंतु हैराण तर मी तेव्हा झालो जेव्हा मला ही गोष्ट समजली की माझ्यावर 2 लोकांचा खून केल्याचा आरोप लावला आहे आणि ज्या बंदुकीच्या गोळीने त्या लोकांचा मृत्यू झाला होता ती बंदूक देखील माझ्याच नावावर केली गेली होती. मी तर हैराण झालो होतो. ठीक आहे, जाऊ दे. काही दिवसांनंतर माझा भाऊ जेलमध्ये मला भेटायला आला. तेव्हा त्याने मला सांगितलं, दादा, तुझ्या नावावर FIR नवीनने केली आहे. नवीन माझ्या होणाऱ्या बायकोच्या आत्याचा मुलगा होता आणि तो श्रद्धाच्या प्रेमामध्ये अगदी वेडा झाला होता, परंतु श्रद्धाला तो आवडत नव्हता. त्यामुळेच त्याने हा सर्व खेळ खेळला होता. आता मला समजलं होतं की माझ्या वरातीत अचानकच बंदूक कुठून आली होती. हे सर्व त्याने रचलेला खेळ होता. मला हेच वाटत होतं की आपल्या देशाचा कायदा अजून इतका आंधळा झाला नाही की एका निर्दोष माणसाला शिक्षा दिली जाईल. परंतु जेव्हा मी कोर्टात जायचो तेव्हा स्वतः हैराण व्हायचो, कारण की माझा विरोधी वकील असं काही बोलायचा की ज्यामुळे मला स्वतःवर शंका यायची की खरंच तो खून मी तर केला नाही ना. ठीक आहे, जाऊ देत. आईने मला धीर दिला आणि म्हणाली की मी तुला इथून बाहेर काढूनच राहीन. मला देखील माझ्या देवावर पूर्ण विश्वास होता की तो माझी मदत नक्की करेल. 1 वर्ष त्या कोर्टात केस चालू होती आणि मग मला 20 वर्षांची शिक्षा सुनावली गेली.
मी माझ्या विचारातून बाहेर निघालो तेव्हा नवीनची मुलगी माझ्यासमोर उभी होती. तिने तिची ओढणी माझ्या पायावर ठेवली होती. ती बोलत होती, मला तुम्ही सोडून द्या, माझ्या वडिलांनी जे काही केलं आहे त्याची शिक्षा मला देऊ नका. ती हे सर्व बोलत होती. तर मी मात्र तिला म्हणालो की मी तुझी शिक्षा ठरवली आहे. माझ्या आयुष्याचे 20 वर्ष मी तुरुंगात घालवले आहेत. आता मला देखील तुझ्या बापाला जिवंतपणी मरणयातना द्यायच्या आहेत. मी त्या मुलीचा हात जोरात पकडला आणि तिला एका झटक्यात बेडवर फेकून दिलं. ती मुलगी बोलू लागली, तुम्ही हे सर्व करून पुन्हा एकदा परत जेलमध्ये जाल. पहिले तर आयुष्याची 20 वर्ष तुम्ही माझ्या बापामुळे जेलमध्ये घालवले आहेत. आता बाकीचे आयुष्य माझ्यामुळे जेलमध्ये घालवू इच्छिता का? ठीक आहे, पहिल्यांदा तर तुमच्याकडे पर्याय होता की तुम्ही लोकांना सांगू शकत होतात की तुम्ही निरपराध आहात, परंतु आता तुम्ही काय सांगणार? जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीच्या इज्जतीला लुटून जेलमध्ये जाल तेव्हा लोक काय बोलतील? लोक तर तुमच्यावर थुंकतील. तिचं ते बोलणं ऐकून मी 5 वर्षांपूर्वीच्या आठवणीमध्ये रमून गेलो, जेव्हा मी जेलमध्ये होतो आणि माझ्यासोबत माझे इतर साथीदार बसले होते. तेव्हा एक कैदी आमच्या जेलमध्ये आला होता. एका माणसाने सांगितलं, हा मुलगा बाहेर एका मुलीची इज्जत खराब करून या जेलमध्ये आला आहे. हे बोलणं ऐकून आम्हा चारही साथीदारांना त्याचा खूपच राग आला होता. मी उठून उभा राहिलो आणि मी त्या मुलाच्या एक जोरदार कानाखाली लगावली आणि म्हणालो होतो, तुझी हीच मर्दानगी आहे का? एका मुलीची इज्जत खराब करण्यापूर्वी हा विचार केला नाहीस का की ती एक जिवंत माणूस आहे? एक मुलगी पूर्णपणे एक माणूस असते. स्वतःची वासना पूर्ण करण्यासाठी एखाद्या जिवंत माणसासोबत जबरदस्ती कसं करू शकतोस? तुला विचार नाही आला की तू काय करायला जात होतास? तो मुलगा त्याची मान खाली घालून उभा होता. त्याला देखील माहीत होतं की त्याने खूपच घाणेरडं काम केलं आहे. मी जसजसं त्या मुलाचं तोंड पाहत होतो, मला फक्त आणि फक्त रागच येत होता आणि मी त्या मुलाच्या तोंडावर एक बुक्का देखील मारला होता. माझे इतर 4 साथीदार देखील उठून उभे राहिले आणि त्यांनी देखील त्या मुलाला अगदी मारून मारून अशक्त केलं होतं. कदाचित तो मेलाच असता जर पोलीस मध्ये पडले नसते. त्यांनी मध्ये पडून त्याला वाचवलं नसतं तर त्यावेळेला तो मेला असता. मला अशा लोकांचा खूप तिरस्कार होता. जेलमध्ये देखील जेव्हा असा एखादा कैदी यायचा तेव्हा सर्व कैदी त्याच्यासोबत खूपच वाईट व्यवहार करायचे. सर्वजण त्याला उठता बसता टोमणे मारायचे. ते तर माणुसकीला काळीमा फासणारं असं वागणं होतं. कोणी कसं एखाद्याचं आयुष्य स्वतःची भूक भागवण्यासाठी खराब करू शकतो? मी जेव्हा जेलमध्ये होतो तेव्हा मी हाच विचार केला होता की जर मला सुटका मिळाली तर मी माझं पूर्ण आयुष्य अशा मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी खर्च करेन ज्या एखाद्याच्या हैवानीचा शिकार झाल्या असतील. मला त्या मुलीच्या आवाजाने भानावर आणलं होतं. ती बोलू लागली, जर तुम्ही बोलत असाल तर मी माझ्या वडिलांना शिक्षा देण्यामध्ये तुमची मदत करेन.
मी नकारार्थी मान हलवली आणि म्हणालो, मी त्याला काय शिक्षा द्यायची आहे हे ठरवलं आहे. ती मुलगी बोलू लागली, मला तरी सांगा की माझ्या वडिलांनी काय केलं आहे, शेवटी त्यांचा अपराध काय आहे? तेव्हा मी माझ्या आयुष्यातले सगळे प्रसंग, आयुष्याची सगळी हकीकत त्या मुलीला सांगितली. ती माझं बोलणं ऐकून अगदी हैराण झाली. मग ती बोलू लागली, ज्या मुलीवर तुम्ही प्रेम करत होता तिचं नाव काय होतं? मी म्हणालो, तिचं नाव श्रद्धा होतं. ती मुलगी माझ्या पुढे आली आणि तिने मला सांगितलं, सांगा बरं, तुम्हाला माझ्यामध्ये श्रद्धाची झलक दिसत नाही का? मी तिचं बोलणं ऐकून हैराण झालो आणि म्हणालो, का, तुझ्यामध्ये मला श्रद्धा का दिसेल? तेव्हा ती बोलू लागली की मी श्रद्धाची मुलगी आहे. जेव्हा तुम्हाला पोलीस पकडून घेऊन गेले होते तेव्हा माझ्या वडिलांनी श्रद्धासोबत लग्न केलं. जर तुम्ही मला नवीनची मुलगी समजून माझ्याकडून बदला घेऊ इच्छिता तर मग श्रद्धाची मुलगी समजून माफ का करत नाही? आज मी पाहते माझ्या बापाबद्दल तुमच्या मनात तिरस्कार जास्त आहे की माझ्या आईसाठी प्रेम. त्या मुलीचं बोलणं ऐकून मी अगदी शांत झालो. मला काही समजत नव्हतं की मी काय करू. मला तर आधीपासूनच हे वाईट काम करायचं नव्हतं, कारण की मला त्या हैवानी वाटेवर जायचं नव्हतं. मी जेव्हा श्रद्धाचं नाव ऐकलं तेव्हा मी दोन पावलं मागे हटलो. मला स्वतःचाच राग आला होता की मी हे काय करणार होतो. मी श्रद्धाच्या मुलीसोबत हे सगळं कसं करू शकत होतो. मी लगेचच पुढे जाऊन ओढणी उचलून त्या मुलीच्या अंगावर टाकली आणि म्हणालो, तू माझ्याकडून स्वतंत्र आहेस, ये, मी तुला सकाळ होण्याआधीच तुझ्या घरी सोडून येतो. इतकंच काय तर तुझ्या बापाला देखील समजणार नाही की तू कुठे गेली होतीस. मी श्रद्धाच्या मुलीला नेऊन तिच्या घरी परत सोडून आलो होतो आणि स्वतः परत घरी आलो होतो. माझं मन प्रत्येक वेळेला दुःखात बुडालेलं असायचं. माझा भाऊ हैराण होता. तो बोलू लागला, दादा तुला काय झालं आहे? तेव्हा मी त्याला सर्व काही हकीकत सांगितली. त्याच्या डोळ्यांमध्ये देखील अश्रू आले. तो बोलू लागला, दादा तुला ज्या दिवशी शिक्षा झाली होती आणि आईचा मृत्यू झाला त्याच दिवशी श्रद्धाचं लग्न नवीनसोबत झालं. मी तुला हे सर्व नाही सांगितलं कारण माझी अजिबात इच्छा नव्हती की तू हे सर्व बोलणं ऐकून अगदी कोलमडून जावंस. तू आधीच दुःखामध्ये बुडालेला होतास, त्यामुळे मला या दुःखाला अजून वाढवायचं नव्हतं. मी शांत झालो होतो. काही दिवस निघून गेले आणि मला माझ्या भावाने येऊन सांगितलं की तुला कोणीतरी एक बाई भेटायला आली आहे. तिने डोक्यावरून पदर घेतलेला आहे. मी खूप हैराण झालो की मला भेटायला कोण आला आहे. माझ्या भावाने त्या बाईला ड्रॉइंग हॉलमध्ये बसवलं. मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा माझ्यासमोर श्रद्धा बसलेली होती. तिला पाहून मी हैराण झालो होतो. मन झालं की अगदी मनापासून रडावं. ती बोलू लागली, कसा आहेस तू? मी थरथरत्या आवाजावर ताबा मिळवला. डोळ्यातील अश्रूंवर नियंत्रण मिळवलं होतं की ते डोळ्यातून ओघळणार तर नाहीत ना. मी म्हणालो की मी ठीक आहे, तू कशी आहेस? त्यावर ती बोलू लागली, तूच विचार कर, नवीनसारख्या माणसाची बायको कशी असू शकते? मी शांत राहिलो होतो. तेव्हा श्रद्धा बोलू लागली, मला माझ्या मुलीने सांगितलं त्या दिवशी काय घडणार होतं. हे तर देवाचे आभार आहेत की तू तुझ्या आतील राक्षसाला तुझ्यावर हावी होऊन दिला नाहीस आणि माणुसकी राखलीस. जर माझ्या मुलीला काही झालं असतं तर मी जिवंतपणीच मेले असते. मी पुढे जाऊन तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलू लागलो, जो माणूस बोलतो की मला ते चुकीचं काम करायचं नव्हतं पण तो आतील राक्षस माझ्यावर हावी झाला म्हणून मी ते काम केलं, तर असं नाही. माणूस कधीही चुकीचं काम एका फटक्यात एका क्षणात करत नाही, तर तो आधीपासूनच त्याची तयारी करत असतो, त्याबद्दल खूप सारे विचार करत असतो. आणि अशा चुका करणाऱ्या लोकांना कुठेही जागा मिळत नाही, ना स्वर्गात ना नरकात. हे तर देवाचे आभार आहेत की देवाने मला तसं काम करू दिलं नाही. श्रद्धाने माझ्यापुढे हात जोडले आणि बोलू लागले, नवीनला माफ कर. मी म्हणालो, जा, मी माफ केलं. जेव्हा श्रद्धाने माझ्याकडे पाहिलं होतं तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. माझ्या देखील डोळ्यातून अश्रू वाहत होते. आणि मग ती उठून निघून गेली. ती गेल्यानंतर माझा भाऊ माझ्याजवळ आला आणि तो बोलू लागला, दादा, मला माहीत आहे की तुझं वय आता खूप झालं आहे आणि कदाचित तुला संसार देखील उभा करायचा नाही, परंतु आईची खूप इच्छा होती की तुझं लग्न व्हावं. जर तुला एखाद्या तरुण मुलीसोबत लग्न करायचं नसेल तर तू एखाद्या विधवा बाईसोबत लग्न कर, तुला देखील आधार मिळेल. त्याचं ते बोलणं मला समजलं होतं आणि मग मी त्याला म्हणालो की तू माझ्यासाठी एखाद्या विधवा बाईचं स्थळ बघ. माझ्या भावाने माझ्यासाठी एका अशा मुलीचं स्थळ शोधलं जिचा नवरा लग्नाच्या तिसऱ्या दिवसानंतरच मेला होता आणि लोकांनी त्या मुलीला अपशकुनी बोलायला सुरुवात केली होती. आज माझं लग्न तिच्यासोबतच झालं आहे आणि मी तिची खूप काळजी घेतो. मी माझं काम देखील सुरू केलं आहे आणि आता माझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त सुख आणि सुखच आहे. मी देवाचे खूप आभार मानतो की आज सगळं काही ठीक झालं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.